दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील चांदोरी सीएनजी पंपासमोर एक गंभीर अपघात घडलाय. संभाजीनगरकडून येणारी टामोची पिकअप गाडी क्रमांक MH 20 GC 4784 या आडव्या जाणाऱ्या व्यक्तीला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाचा गाडीवरील ताबा सुटला, ज्यामुळे गाडी पलटी झाली. या अपघातात गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सुदैवाने जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच सायखेडा police स्टेशनचे API Vikas Dhokare, PSI Saudane आणि इतर police कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे परिसरात तात्पुरता वाहतूक कोंडी निर्माण झाली होती, परंतु पोलिसांच्या वेगवान कारवाईने ती दूर करण्यात आली. या अपघातानंतर स्थानिक रहिवासी आणि प्रवाशांनी वाहन चालकांना अधिक सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.